आणि भगिनींनो, आज आपण सर्व सेजच्या लढ्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या जमिनी गेल्या 15 वर्ष केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून गव्हर्नमेंटच्या म्हणजे याच्या ताब्यात दिल्यात मुंबई SEZच्या कंपनीत. ते मिली सरकार आणि अधिकारी ही मिलीजुली भगत आहे. त्यांनी वाम मार्गाने आपल्याला फसवून शेतकऱ्यांना अंधारात ठेवून पूर्णपणे हा फार मोठा जमीन घोटाळा आहे. हा नुसताच सेजचा प्रश्न नाही, तर जमिनी कशा लाटायच्या शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांना कसा जमिनीतून जमीन घालवायचं, त्यांचा जमीन मुक्त करायचं, त्यांना शेती मुक्त करायचं, हा धोरण दिल्लीपासून गल्लीपर्यंत राबवला जात आहे आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर आणायचा हा एक मार्ग आहे.
सांगितलं की 1500.5 पूर्णांक 47 हा, 90 हेक्टर जमीन जो तुम्ही सांगितले, तर तुम्ही प्रशासनाची निदर्शनास आणून दिलीत?
90. दिलेली आहे ना.
हा, मग त्यावेळेला त्यांचे काय रिप्लाय आला तुम्हाला?
मुळात त्यांना सेज हेच काय कळलं ना असं म्हणावं लागेल. जर त्यांना कळलं असतं तर त्यांनी ताबा घेत त्या त्या संमती निवाडे घोषित केले नसते ना.
म्हणजे
सेजचा जो कायदा आहे, सेजचा नियम जो आहे, सेजचा कायदा 2005ला झाला, नियम 2006ला झाले, कायदा 23 2005ला अंमलात आला आणि नियम 10/2/2006ला आले. नियम 5(2)(a) प्रमाणे a special economic zone for multi product shall have a contiguous area of minimum 5,000 hectare and maximum 500 hectare and maximum 5,000 hectare अशी अट आहे. म्हणजे त्यांना माहीत असायला पाहिजे ना. जर तुम्ही अधिकारी आहात आणि तुम्ही संमती निवाडे घोषित करताय, तर संमती निवाडे घोषित करताना सेजच्या कायद्याचा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे ना, सेजचे नियम विचारात घ्यायला पाहिजे. म्हणजे सेजचे नियम विचारात न घेताना फक्त भूसंपादन कायदा 1894चा विचार करून त्यांनी संमती निवाडे घोषित केलेले आहेत आणि ते बेकायदेशीर आहेत. कारण आज त्याच्याकडे 1505.47.90 हेक्टर जमीन असूनसुद्धा तो एकही युनिट उभं करू शकला नाही. ही वस्तुस्थिती आहे ना, हे वास्तव आहे. म्हणजेच काय झालं, झालेलं संपादन सेजच्या नियमाप्रमाणे झालेलं नाही आणि म्हणून तो विकासक ते विशेष आर्थिक क्षेत्र विकसित करू शकला नाही, हे वास्तव आहे.
साठी आलोय. खरं तर कुठली लढाई लढताना, मग ती रस्त्यावरची असेल किंवा न्यायालयीन असेल, त्याच्यामध्ये कागदपत्र फार महत्वाची असतात. तेच आपल्यासाठी साक्षी पुरावे असतात. आणि SEZची जी जमीन परत मिळण्यासाठीची लढाई आता न्यायालयीन लढाई झालेली आहे. न्यायालयामध्ये सादर करण्याची जी कागदपत्र आहेत, जे व्यवहार झाले, तो ताबा देताना कोणते कागदपत्र बघण्यात आले होते. जशी आपण एकाचा सातबारा दुसऱ्याच्या नावावर करतो, एक पंचनामा होतो, त्याचं म्हणणं काय आहे, तो खरंच जमीन द्यायला तयार आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता केल्यानंतर ते सातबाऱ्यातलं नाव बदललं जातं. तर ही सगळी कागदपत्र महसूल विभागाकडे आहेत. आमचे मोकाशी काका खूप मेहनतीने माहिती अधिकारामध्ये ही माहिती घेतात. आत्तापर्यंत जवळजवळ लाखो रुपये खर्च झालेले आहेत ही माहिती घेताना, पण आपल्या पेण उपविभागीय अधिकारी यांच्याकडे जी कागदपत्र आहेत ही त्यांना सापडत नाही वगैरे अशी उत्तरं देण्यात आली होती. आणि मग सुनावणीवर सुनावणी, आपल्याकडे तितका वेळ नाही आहे. मग शेवटी आज हे धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आपण त्यांचं लक्ष वेधलं आणि ते अर्थातच आपल्या फायद्याचं ठरलं आणि त्यांनी त्यांचं लक्ष गेलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कागदपत्र द्यायला तयार आहोत, तुम्ही एक 5 प्रतिनिधी येऊन ती कागदपत्र घ्या. हे सगळं करत असताना आता हे सगळे सामाजिक कार्यकर्ते आहेत, पण लोकप्रतिनिधींची सुद्धा जबाबदारी आहे. त्यांना हे सगळी वस्तुस्थिती माहिती आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीत काय झालंय, सेजनी काय केलंय, तर ही वस्तुस्थिती त्यांनी सुद्धा पत्राद्वारे शासनाला कळवली पाहिजे की सेज हा रद्द झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या भूसंपादन कायद्यानुसार एखाद्या प्रकल्पासाठी जमिनी घेतल्या आणि 6 वर्षात तो प्रकल्प झाला नाही तर जमीन शेतकऱ्याला परत करण्याची तरतूद आहे. त्या तरतुदीनुसार या जमिनी परत करण्यात यावा अशा आशयाचं पत्र आपले इथले स्थानिक आमदार असतील, लोकसभेचे प्रतिनिधी आपले खासदार असतील यांनी शासनाला दिलं पाहिजे. आणि या शेतकऱ्यांची बाजू जे महाराष्ट्र शासनाचे वकील आहेत, हायकोर्टामध्ये शासनाकडून जे कामकाज पाहतायत त्यांना सुद्धा शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी आणि ही जमीन मिळण्यासाठी प्रयत्न करा असं आवाहन केलं पाहिजे, असं या माध्यमातून मी इथे सांगते.
जमीन आपल्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची, घेतल्याशिवाय राहणार नाही.
अशी कशी देत नाही, शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय असो.